कारण अजून सगळ्या ताई आहेत, त्यांनासुद्धा मला भेटायची इच्छा असेल, माझ्याशी बोलायची इच्छा असेल, तर त्यांची इच्छा पूर्ण हो आणि मलासुद्धा आनंद मिळत जाओ. शॉपमध्ये डेली रुटीन चालू होतं, संध्याकाळची घाईची वेळ चालू होती, क्लायंटचं येणं जाणं चालू होतं, हातात एक ब्लाऊज अर्जंटचं चालू होतं, जे की उद्या एका स्कूल गर्ल किंवा स्कूल गोईंग मुलगीचा सेंड ऑफ आहे 10वीचा. तर तिचे 2 ब्लाऊज होते, त्याच्यामधलं एक ब्लाऊज झालं होतं, दुसऱ्या ब्लाऊजची घाई चालू होती, त्याच्यातच नऊवारी साडींचं क्लायंट येत होतं. अशी ही रोजची शॉपवरची इव्हनिंग रुटीनची गडबड चालू होती. आणि एक अनुभव नवीन आला आज मला. आता तुम्हाला तर माहीतच आहे, आपले व्हिडिओ आजूबाजूच्या सगळ्या ताईंना माहीत झालेले आहेत. सो बऱ्याच ताई मला डायरेक्ट कॉल करतात आणि डायरेक्ट मी तुमचे सबस्क्रायबर आहे म्हणून सांगतात. मला छान वाटतं, आनंद वाटतो आणि कुठेतरी तुमच्याजवळ तुमच्यापर्यंत पोचलेल्याचा एक आनंद होतो, समाधानही होतं की आपण कुठेतरी ओळखले जातो आहे किंवा कुठल्या तरी आपल्या कामगिरीतून, छोट्याशा कामगिरीतून तुमच्यापर्यंत मी कनेक्ट होते. सो त्या ताईंनी मला कॉल केला, अननोन नंबर होता, मला वाटलं क्लायंटचा कॉल आहे आणि खरंच त्या जर समोर असत्या ना, मी तर तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअरच केला असता, छोटा का क्लिप होईना किंवा छोटा का व्हिडिओ होईना, शॉर्ट होईना, मिनी व्हिडिओ होईना. तर त्या ॲक्च्युली म्हटल्या मी सोलापूरवरून पाहते आहे, तुमचा नंबर मी गुगलवरून काढलेला आहे आपल्या शॉपचं नाव सांगितल्यानंतर. कारण एका व्हिडिओच्या कमेंट सेक्शनला एका ताईने विचारलं होतं, पुण्यात तुम्ही कुठे राहता, तुमचा नंबर मिळेल का? तर डायरेक्ट मी नंबर नाही देऊ शकत सोशल मीडियावरती. सो त्यांना मी म्हटलं होतं आपल्या एरियात तुम्ही राहत असाल तर आपलं गुगलवरती शॉपचं नाव सर्च करा, तुम्हाला आपले डिटेल्स मिळून जातील. तर त्यांनी आज त्या कमेंटमध्ये व्हिडिओच्या खाली कमेंट आहेत, ती कमेंट वाचून त्यांनी जवळ 15 ते 20 दिवस म्हणतात की मी ट्राय करते तुमच्याशी बोलायचं, काय मला बोलायचंच होतं. आणि त्यांनी नंबर त्यांना मिळाला, त्यांनी मला कॉल केलं. खूप सुंदर आमच्या गप्पा झाल्या, एक 10 ते 15 मिनिट आम्ही बोललो. मलाही छान वाटलं, कधी न भेटलेली पण जवळची मैत्रीण गप्पा मारते असं वाटलं, त्यांनाही छान वाटलं. आणि आता वाजलेले आहेत 9:45, मी शॉपवरून आलेली आहे आणि शॉपवरती एवढी गडबड होती, किती जर मी प्रयत्न केला की मला व्हिडिओ घ्यायचा होता हा छोटासा, तर क्लायंट समोर होते, तर शॉप अगदी बंद करेपर्यंत क्लायंट समोरच होते. आज अर्जंटच्या कामं थोडीशी होती त्यामुळे. तर म्हटलं घरी आल्यानंतर काहीही काही कामाला हात लावलेलं नाही, जेवण नाही, काही नाही, अजून सगळं जैसे थे आहे. म्हटलं तुमच्याशी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करते, कारण मलासुद्धा इतकं छान वाटलं जे तुमच्याशी मी नेहमी शेअर करते. आपल्या यूट्यूबची जी फॅमिली आहे त्याच्यासोबत मी प्रत्येक गोष्ट माझ्या शॉपबद्दल किंवा माझ्या बिझनेसबद्दल असेल किंवा माझा आनंद असेल तर मी तो व्यक्त करतेच. तर छोटासा हा मिनी व्हिडिओ आहे तुम्हाला ही गोष्ट सांगण्यापुरता की खरंच मला खूप आनंद झालेला आहे आणि खूप साऱ्या ताईंचे कॉल्स येतात, खूप साऱ्या ताई समोरून येतात. आणि ही जी ताई आहे ती सोलापूरवरून कॉल केला होता, मिनल ताई म्हणून त्यांचं नाव आहे. तर मिनल ताई तुम्हा तुमचं खूप मनापासून आभार की तुम्ही मला कॉल केलात. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि त्यांची बहीण पुण्यामध्ये राहते, सो त्या मला प्रॉमिस त्यांनी केलेला आहे की त्या जेव्हा आपल्या पुण्यामध्ये येतील तेव्हा नक्की आपण भेटूया. म्हटलं हो, मला अगदी आवडेल तुमच्याशी गप्पा मारायला, तुम्हाला भेटायला. कारण स्वभाव बोलका असल्यामुळे समोरचा माणूस कधी आपलंसं होऊन जातं हे कळत नाही. नकळतपणे आपली लोकं वाढतात, आपले ऋणानुबंध वाढतात आणि अशाच गोड मैत्रिणी, गोडताई मला नेहमीसाठी भेटतात. खरंच खूप छान वाटतं. सो तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Stitch_with_Saritaला. आणि तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी हे शेअरसुद्धा करायला लागतील बरं का, कारण अजून सगळ्या ताई आहेत त्यांनासुद्धा मला भेटायची इच्छा असेल, माझ्याशी बोलायची इच्छा असेल तर त्यांची इच्छा पूर्ण हो आणि मलासुद्धा आनंद मिळत जाओ. खूप साऱ्या सबस्क्रायबर ताई आपल्याकडे येऊन गेलेल्या आहेत. या अगोदरसुद्धा एक सोलापूरच्या ताई येऊन गेल्या होत्या आपल्याकडे. सो ह्या दोन सोलापूरच्या ताई आपल्याला भेटलेल्या आहेत. म्हणजे एक ताई समोरासमोर भेटलेल्या आहे, त्यांचाही व्हिडिओ टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे. आणि या ताई कॉलवरती बोलल्या होत्या, त्यांच्याशीही गप्पा मारून समोरासमोर मला ते रेकॉर्ड करता आलं नाही, पण माझ्या मनातल्या इच्छा, माझ्या मनातला आनंद तुमच्यासोबत शेअर करून मी सुद्धा आनंदी झालेली आहे. तर चला पुन्हा भेटू छोट्याशा मिनी व्हिडिओमध्ये. कारण मनुबाई आत्ता माझी ते साईडला मागे बसली होती, उतरून साईडला वाट पाहते की कधी मला एकदाची मम्मा जेवायला देते, खायला देते. बिचारी बराच वेळ एकटीच होती घरी. पुन्हा भेटू, बाय बाय.